गेल्या काही वर्षात शहरात आमदार खासदार निधीतून कोट्यवधी रुपयांचे रस्ते झाले. मात्र या रस्त्यांचे काम पूर्ण झाल्यानंतर साईड पंखे न भरल्याने नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरण्याचे प्रकार वाढले आहेत. यावरती उपाययोजना राबवत महानगरपालिकेला धावपळ करावी लागत आहे आणि त्यामुळे महानगरपालिकेने आता आमदार आणि खासदार निधीतील रस्त्यांसाठी अटी घातल्या आहेत. रस्ते कामे करताना अंदाजपत्रकातच रोड पंख्यांचा समावेश करावा लागणार आहे. शहरातील विविध वार्ड वसाहतीमध्ये आमदार खासदार निधीतून सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत कामे केली जातात. त्यासाठी महानगरपालिकेकडून ना हरकत प्रमाणपत्र घ्यावे लागते. राज्यामध्ये सत्तांतर झाल्यापासून शहरामध्ये आमदार निधीतून कोट्यवधींची कामे केली जात आहेत. रस्त्यांच्या कामासाठी ना हरकत देताना महानगरपालिका प्रशासनाला कसरत करावी लागत आहे, कारण अनेक कामे ओव्हरलॅप होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे प्रत्येक रस्त्यांची स्थळ पाहणी करूनच ना हरकत दिली जात आहे. आमदार खासदार निधीतून शहर परिसरात आतापर्यंत हजारो कोटींची कामे झालेली आहेत. ही कामे करताना कंत्राटदार फक्त रस्ता करून मोकळा होतो. रस्त्यांच्या दोन्ही बाजूंनी साईड पंखे भरले जात नाहीत आणि त्यामुळे नागरिकांना पावसाळ्यांमध्ये त्रास सहन करावा लागत आहे. रस्ते उंच आणि नागरिकांची घरे खाली अशी परिस्थिती शहराच्या अनेक भागांमध्ये झाली आहे. पावसाचे पाणी घरात शिरल्यानंतर नागरिक महानगरपालिकेकडे तक्रार करतात आणि त्यानंतर महानगरपालिकेला धावपळ करावी लागत आहे. त्यामुळे यापुढे रस्त्यांसाठी एन ओ सी देताना रोड फर्निचर बंधनकारक करण्यात आले आहे, अशी अट टाकली जाणार आहे, असे प्रशासक जी श्रीकांत यांनी स्पष्ट केलं आहे. शहरामध्ये आमदार खासदार निधीतील कामे करताना कंत्राटदार घाई गडबडीमध्ये कामे करतात. एक दोन दिवसांमध्ये गल्लीबोळातील रस्ते उरकून कंत्राटदार बिले जमा करतात. या रस्त्यांची सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तपासणी होते का याची माहिती देखील महानगरपालिकेला दिली जात नाही आणि त्यामुळे प्रशासक जी श्रीकांत यांनी प्रत्येक कामावरती लक्ष ठेवून त्याचा अहवाल सादर करण्याचे आदेश वार्ड अभियंत्यांना दिले आहेत, पण त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे.